बोर्ड परीक्षेसाठी सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1. तर विषय आहे भूगोल आणि या भूगोल विषयाची जी 40 गुणांची सराव प्रश्नपत्रिका आहे बोर्ड परीक्षेच्या दृष्टीनं, तर ती तयार केलेली आहे. तर या परीक्षेची जी तुम्हाला PDF जर हवी असेल तर तुम्ही या नंबरवर काय करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि तुम्हाला त्याच्यानंतर ती प्रश्नपत्रिका मिळून जाईल. ओके, आपला व्हॉट्सअप ग्रुपही आहे, त्यालाही तुम्ही जॉईन होऊ शकता. तर या 8459545149 याला जर व्हॉट्सअप मेसेज केला तर तुम्हाला नक्की तिथे PDF मिळेल. ओके, आता बघा प्रश्न क्रमांक 1, खालील दिलेल्या पर्यायापैकी योग्य ते पर्याय निवडून विधाने काय करायचे, पूर्ण करायचे आणि उत्तरपत्रिकेत पुन्हा लिहायचे. आता बघा, ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः पर्याय आहेत अवर्षणग्रस्त आहेत, दलदलीचे आहेत, मानवी वस्तीस प्रतिकूल आहेत का सुपीक आहेत. तर यापैकी अचूक पर्याय कुठला आहे बघा, तर मानवी वस्तीस प्रतिकूल आहेत, म्हणजे मानवी वस्तीस मानवाला राहण्यासाठी योग्य नाही आहेत, मानवी वस्तीस प्रतिकूल आहे. त्याच्यानंतर बघा, भारताचे हवामान कोणत्या प्रकारचे आहे, दमट, मान्सून, विषुववृत्तीय की शीत. तर भारताचे जे हवामान आहे ते कुठल्या प्रकारचं आहे, मान्सून या प्रकारामध्ये येतं. भारतात या वर्षानंतर लिंग गुणोत्तरात थोडी वाढ झालेली आढळते, 1971, 81, 47, 91. तर याच्यामध्ये बघा उत्तर आहे 1991 या सालानंतर लिंग गुणोत्तरामध्ये थोडीशी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. भारतामधील विखुरलेल्या वस्त्यांचा प्रकार कोठे आढळतो? ज्या विखुरलेल्या वस्त्या आहेत कुठे आढळतो, नदीकाठी, वाहतूक मार्गांच्या लगत, डोंगराळ प्रदेशात की औद्योगिक क्षेत्रात. तर त्याचं उत्तर आहे विखुरलेल्या डोंगराळ प्रदेशामध्ये आढळतं. आता आपण पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4 बघा, भारताचे दरडोई असं पाहिजे होतं, दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे, त्याचं कारण काय? तर भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे. पर्याय आहेत बघा, कमी राष्ट्रीय उत्पन्न, प्रचंड लोकसंख्या, मोठे कुटुंब का अन्नधान्याची कमतरता. तर प्रचंड लोकसंख्ये हे मुख्य कारण आहे की ज्यामुळे भारताचं राष्ट्रीय किंवा दरडोई उत्पन्न हे काय आहे, ब्राझीलपेक्षा कमी आहे. आता बघा, योग्य जोड्या जुळवा. अस्तंभ आणि ब स्तंभ दिलेले आहेत. अस्तंभमध्ये क्षेत्रभेट, पिको दी नेब्लिना, सर्वाधिक नागरीकरण, रिओ दी जिनेरियो, पर्यटन स्थळ गोवा, नमुना प्रश्नावली हिमाचल प्रदेश आणि ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर. तर उत्तर कसे आहेत बघा, क्षेत्रभेट, नमुना प्रश्नावली, पिको दी नेब्लिना ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर, सर्वाधिक नागरीकरण गोवा आणि रिओ दी जेनेरियो पर्यटन स्थळ.
तर हे काय आहे? चारही याची उत्तर आहेत. आता पुढचा बघा प्रश्न क्रमांक 3, एका वाक्यात उत्तरे द्यायचे. कुठल्या या प्रश्नांची एका वाक्यात उत्तर द्यायचे. भारतातील कोणती वने ब्राझीलमध्ये आढळत नाहीत? तर त्याचं उत्तर आहे भारतातील हिमालयीन वने, हिमालयीन वने ब्राझीलमध्ये आढळत नाहीत. त्याच्यानंतर दुसरा बघा, भारतातील पर्जन्यासाठी कोणते वारे, पावसासाठी पर्जन्यासाठी कोणते वारे कारणीभूत आहे? तर भारतातील पर्जन्यासाठी मुख्यत्वे नैऋत्य मोसमी वारे काय आहे? कारणीभूत आहे. ब्राझीलमध्ये कोणते सर्वोच्च शिखर आहे? तर ब्राझीलमध्ये पिको दी नेब्लिना हे सर्वोच्च शिखर आहे. त्याच्यानंतर बघा, भारताचा किती टक्के भूभाग लागवडीखाली आहे? तर भारताचा सुमारे 60% भूभाग, 60% भूभाग हा लागवडीखाली आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा पाचवा, लिंग गुणोत्तर म्हणजे काय? लिंग गुणोत्तराची व्याख्या लिहायची. एखाद्या प्रदेशातील दर 1000 पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांची संख्या किती आहे त्याला काय म्हटलं जातं? लिंग गुणोत्तर. म्हणजे दर 1000 पुरुषांच्या मागे स्त्रियांची संख्या किती? समजा इथं एखाद्या ठिकाणी 899 किंवा 900 असेल स्त्रियांची संख्या, तर लिंग गुणोत्तर किती झालं? 899. ही तुलना तिथं. आता बघा पुढील प्रश्न, प्रश्न 4 अ. तर आता प्रश्न क्रमांक 4 अ, तुम्हाला पुरवलेल्या भारताच्या नकाशामध्ये हे घटक सगळे आहेत ते दाखवायचे आहेत आणि त्यांना नावं द्यायचे, चिन्हांची सूची तयार करायची. याच्यामध्ये बघा ही ठिकाणं तुम्ही नकाशामध्ये दाखवायचे आहेत. सिक्कीम, लक्षद्वीप बेटे, चेन्नई बंदर, पुढचा हा चेन्नई बंदर, आसाममधील खनिज तेल क्षेत्र दिग्बोई आणि दक्षिण भारतातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेले राज्य, दक्षिण भारतातलं सर्वाधिक लोकसंख्या घनता असलेलं राज्य. आणि सहावा दाखवायचा आहे कर्कवृत्त. तर हे तुम्ही काय करायचे त्याच्यामध्ये दाखवायचे. आता त्याच्यातला ब प्रश्न बघा, पुढील नकाशाचे वाचन करा आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्या. आता हा जो नकाशा आहे हा तर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये पण आहे लोकसंख्येच्या वितरण आणि घनता याच्यावरचा. तर याच्यावरचे आधारित प्रश्न आहेत. लोकसंख्येची घनता असलेले प्रदेश कोणते? 1 गुणांसाठी आहे. तर ही ती राज्यांची नावं लिहायची आहेत. राज्य आणि केंद्रशासित प्रदेश पंजाब, हरियाणा, दिल्ली, चंदीगड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, तमिळनाडू, केरळ. प्रत्येकानंतर स्वल्पविराम द्या.
सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले प्रदेश कुठले कुठले आहेत? तर बघा, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, मिझोराम यांची नावं तिथे लिहायची आहेत. आता बघा, प्रत्येक गटानुसार विभागणी करा. कोणतेही दोन तुम्हाला विचारले जातील. लोकसंख्येची घनता चौरस किलोमीटरमध्ये 100पेक्षा कमी घनता असलेली राज्य कुठली, तर ही लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. कुठलेही दोन लिहायचे आहेत. 101 ते 50 घनता असलेले, तर ही नावं तिथे लिहायची आहेत. हे 251 ते 500, त्याच्यानंतर 500पेक्षा जास्त, तर ही सगळी नावं पण तुम्हाला परीक्षेत तुम्हाला कुठले तरी दोन विचारले जातील एक एक गुणांसाठी. आता बघा, भौगोलिक कारणं लिहायचे आहेत, कोणतेही दोन लिहायचे. तर बघा, लोकसंख्या हे एक महत्त्वाचं संसाधन आहे. का लोकसंख्या एक महत्त्वाचं संसाधन आहे? तर देशाच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीकरता लोकसंख्या व तिची गुणवत्ता हे दोन्ही घटक महत्त्वाचे असतात. आणि दुसरी गोष्ट, लोकसंख्येच्या स्वरूपावर देशाचं भवितव्य ठरलेलं असतं. भारतातील कार्यशील मनुष्यबळ अधिक आहे आणि या कार्यशील मनुष्यबळावरच काय आहे, भारताचं भवितव्य अवलंबून आहे, आर्थिक विकास वगैरे या गोष्टी. लोकसंख्येच्या साक्षर व आरोग्यदायी जर असेल, साक्षर असेल आणि आरोग्यदायी असेल, तर ती जास्तीत जास्त असली तरी देशावर ओझे म्हणून राहत नाही किंवा देशावर ओझं होत नाही. म्हणून ओझे म्हणून राहत नाही, तर उलट अशा प्रकारची लोकसंख्या काय करते, आर्थिक, सामाजिक आणि भौगोलिक किंवा राजकीय विकासामध्ये काय करते, विकासासाठी ती कारणीभूत ठरते आणि त्यामुळे ते एक महत्त्वाचं संसाधन आहे. आता बघा, भारत व ब्राझील या दोन्ही देशांमध्ये मिश्र अर्थव्यवस्था आहे. त्याचं कारण लिहायचं. मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये काही आर्थिक बाबींमध्ये खाजगी व सार्वजनिक क्षेत्राचे सहअस्तित्व असते, म्हणजे दोन्ही प्रकारची अर्थव्यवस्था, खाजगी आणि सार्वजनिक दोन्हीही. आता भारत व ब्राझील या देशांमध्ये बँकांचा व्यवसाय, रेल्वे, विमान वाहतूक, विद्युत निर्मिती, लोह आणि पोलाद उद्योग, आरोग्य, शिक्षण, दूरसंचार इत्यादी क्षेत्रात सार्वजनिक क्षेत्राबरोबरच खाजगी स्वरूपाचीही मालकी आहे. आणि या दोघांचा उद्देश काय आहे? खाजगी क्षेत्राचा उद्देश काय असतो की नफा मिळवणं, आणि सार्वजनिक क्षेत्रांचा उद्देश काय असतो, लोककल्याण. त्यामुळे दोन्ही ह्या गोष्टी साध्य करायच्या असल्यामुळं ह्या दोन्ही मिश्र अर्थव्यवस्था आपल्याला आढळतात आणि याच कारणामुळे भारत व ब्राझील असू दे, या दोघांमध्ये मिश्र अर्थव्यवस्था आढळून येते.
आता बघा तिसरा, ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षा होत नाही. कोणतेही दोन आहेत तरी पण मी तिसऱ्याचं उत्तर तुम्हाला इथे सांगतोय. ब्राझील हा उष्णकटिबंधीय प्रदेश आहे, पहिला मुद्दा. त्याच्यानंतर दुसरा, हिमवर्षा होत नाही. ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार जास्त असून उष्ण ते समशीतोष्ण असे विविध प्रकारचे हवामान असल्यामुळं सरासरी तापमान ते 18 अंश सेल्सिअस ते 28 अंश इतकं असतं. म्हणजे हिमवृष्टी होण्यासाठी तिथं योग्य तापमान आढळत नाही. आणि काही वेळास काय होतं, दक्षिण ध्रुव वाऱ्यामुळे ब्राझीलमध्ये हिमवृष्टी होते, परंतु ही घटना अगदीच क्वचित घडते. यावरून असं म्हणता येईल की नियमित हिमवर्षा तिथं होत नाही. आता बघा प्रश्न 6 अ, ही जी माहिती दिलेली आहे खालील सांख्यिकीय माहितीच्या आधारे काय करायचं आहे, आलेख काढायचा आणि त्या प्रश्नांची उत्तरं द्यायचे. तर याच्यामध्ये बघा वर्ष 2008, 9, 10 आणि पुढचे दिलेले आहेत 11, आणि भारताची निर्यात दशलक्ष US dollar याचा सुद्धा विचार करायला पाहिजे एकेकाचा. 2012 मध्ये 5000 दशलक्ष US dollar एवढी निर्यात. 2008 मध्ये निर्याती मूल्य किती आहे, तर बघा 3700 हे एकक पण लिहिलं पाहिजे दशलक्ष US dollar. कोणत्या वर्षामध्ये निर्यात मूल्य सर्वात अधिक आहे, तर 2011 मध्ये निर्यात मूल्य सर्वात अधिक आहे. बघा 6100. त्याच्यानंतर 2009 पासून ते 2011च्या निर्यात मूल्यामध्ये कितीनं वाढ झालेली आहे, तर 11ला 6100 आहे, 9ला 2100, म्हणजे दोन्हीतला फरक काढायचा, तेवढा ती वाढ झालेली असणार आहे. किंवा काय करायचं, दुसरा प्रश्न त्याला सोडवू शकता तुम्ही, दिलेल्या आलेखाचं वाचन करा आणि त्याची उत्तरं द्या. आता बघा इथे जो प्रश्न मी सांगायचा राहिलं, आधी रेषा आलेख काढायचा आणि मग प्रश्नांची उत्तरं द्यायचे, त्यावर आधारित प्रश्न आहे हा. आणि दुसरं इथे बघा दिलेला आलेख आहे त्याचं वाचन करायचं आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. हा जो आलेख दिलाय लोकसंख्येची टक्केवारी, याचा हवं तर स्क्रीनशॉट मारून घ्या. आणि वरील आलेख काय दर्शवतो, तर वयोगट आणि लिंग गुणोत्तर यानुसार, वयोगट आणि लिंग यानुसार टक्केवारी दर्शवतो. हा जो आलेख आहे तो वेगवेगळ्या वयोगट लिंग यानुसार काय करतो, ती माहिती आहे ती दर्शवतो. लोकसंख्येतील कोणत्या वयोगटाची टक्केवारी अधिक आहे, तर बघा लोकसंख्येतील 10 ते 14, त्या दिलेल्या आलेखाचा अभ्यास करून तुम्ही हे प्रश्न सोडवायचे. 10 ते 14 वर्ष वयोगटाची टक्केवारी काय, आलेखातील य किंवा वाय अक्षावरील आकडेवारीमध्ये वर्षानंतर किती आहे, म्हणजे वर्षांतर, सॉरी हे वर्षानंतर झाले, वर्षांतर म्हणजे वर्षातला फरक किती आहे. आता इथं बघा, इथं सलग वर्ग नाही आहे याच्यात, 0 ते 4, 5 ते 9 फरक आहे. तर 0 ते 4 असल्यामुळं 4 वजा 0 4 आणि त्याच्यात 1 मिळवायचे. बघा हे सलग वर्ग नाही आहेत त्यामुळे 1 मिळवायचे, 4 आणि 1 किती येणार, वर्गांतर 5. तर बघा याचं उत्तर लिहिताना आलेखातील वाय अक्षावरील आकडेवारीमध्ये 5 वर्ष इतकं वर्षांतर आहे. लोकसंख्येतील 60 वर्ष वयोगटावरील कोणत्या वयोगटातील स्त्रिया व पुरुषांची संख्या जास्त आहे? तर लोकसंख्येतील 60 वर्ष वयोगटातील सर्व वयोगटातील स्त्री पुरुषांची संख्या जवळपास काय आहे, सारखीच आहे. आता बघा 55 ते 59 वयोगटातील स्त्रियांची टक्केवारी किती आहे? तर 55 ते 59 या वर्ष वयोगटातील स्त्रियांची संख्या किती आहे, 2% आहे. कोणत्या वयोगटानंतर लोकसंख्या कमी होताना दिसते? 15 ते 19 वर्ष वयोगटानंतर लोकसंख्येचं प्रमाण कमी होताना दिसत आहे. आता बघा सविस्तर उत्तर लिहायचे आहेत. प्रश्न 7, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तर लिहा. 3 दिलेले आहेत, कोणतेही 2 लिहायचे. क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करायची. भारतामध्ये नद्यांचे प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत ते लिहायचं आहे. आणि मानवी वस्त्यांची वाढ विशिष्ट स्थानी झालेली आपल्याला का आढळते, यापैकी कुठलेही 2 प्रश्न सोडवायचे आहेत. परीक्षेला 3 इंची तयारी करा, बोर्ड परीक्षेमध्ये तुम्हाला 1 ते 2 प्रश्न ह्यातले नक्की दिसतील. ओके, तर अशा प्रकारे आपण ही भूगोल विषयाची प्रश्नपत्रिका पूर्ण केलेली आहे. ओके, आणि इतर विषयाच्या सुद्धा प्रश्नपत्रिकांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Thank you.